नमस्कार. आचार्य बाळकृष्ण जन्मदिनी मोफत जडीबुटीचे वितरण. आयुर्वेदिक शिरोमणी श्रद्धेय आचार्य बाळकृष्णजी यांचा जन्मदिन जडीबुटी दिवस म्हणून भारत स्वाभिमान ट्रस्ट चे प्रांत प्रभारी दिनेशजी राठोड यांच्या विशेष उपस्थित पतंजली योगपीठ परिवार विशेष जिल्हा समिती नांदेडतर्फे संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही जडीबुटी दिवशी नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यात व नांदेड महानगरात बाळकृष्णजी यांच्या जन्मदिनाच्या औचित्याने जडीबुटीचे शेकडो वनौषधीचे वृक्षरोपटे कांड्याचे मोफत वितरण शहरातील भाग्यनगर चौक, राज कॉर्नर, तरोडा नाका, छत्रपती चौक, I T I चौक येथे करण्यात आले. या दिवशी प्रांत प्रभारी दिनेशजी राठोड, युवा भारत प्रांत प्रभारी शंकरजी नागपुरे, किसान समिती प्रांत प्रभारी दत्तात्रेयजी काळे, प्रांत कार्यकारिणी सदस्य संजयजी चापळे, कुंडलिकजी निर्मले, पंढरीनाथजी कंटेवाड, अनिलजी अमृतवार, प्रसिद्ध उद्योजक अनिलजी शेटकार, भारत तिब्बत सहयोग मंचचे देवगिरी प्रांत महामंत्री सनतकुमार महाजन यांची विशेष उपस्थिती होती. नांदेड शहरातील कृष्ण मंदिर काबरानगर नित्य योग वर्गावर पहाटे पाच ते साडेसहा दरम्यान सर्व प्रांत जिल्हा मान्यवरांनी विशेष मार्गदर्शन केले. सोबतच तुळशी रोपाचे वृक्षारोपण सामूहिकरित्या करण्यात आले. विशेष कार्यक्रम भाग्यनगर कॉर्नर येथील चितळे एक्सप्रेस समोर जडीबुटी आयुर्वेदिक भिंतीपत्रकाची प्रदर्शनी दिवसभर चालू होती.
भुवस्य धीमहि उर्वारुकमिव बन्धनात् बन्धना।
संत महात्मा यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. परमपूज्य स्वामीजी महाराज, श्रद्धेय आचार्य श्री महाराज, आज ज्यांचा वाढदिवस आपण जडीबुटी दिवस म्हणून साजरा करतो आहे.
या प्रसंगी मी आपल्याला हे सांगेन की सर्व वनस्पतींचं फूल, फळं, पानं यांचा उपयोग घेऊन आपले आजार कमी कसे करता येतील. आपण रासायनिक प्रक्रिया होते, अनेक मेडिकलमधून आपण पाहतो की साईड इफेक्ट होतात, परंतु पूर्वी काळापासून आचार्यांनी सांगितलेलं आहे की आपण झाडपाल्याचा, पत्त्याचा उपयोग आपल्याला आजीबाईसुद्धा आपल्या आजीच्या बटवामधून हे करत होत्या आणि त्याच आपण उपयोगात आणल्या पाहिजे. या ठिकाणी आपण पतंजली योग समितीच्या माध्यमातून अनेक पोस्टर्स, बॅनर्स, पॉम्पलेट लावलेले आहेत. प्रत्येक झाडाचं इन्फॉर्मेशन, माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर महाराष्ट्र प्रभारी दिनेशजी राठोड या ठिकाणी आहेत, सुरेशजी लंगडापुरी आहेत, अनिल अमृतवार आहेत. या सर्वांनी अहोरात्र आठ दिवसापासून या ठिकाणी काम करत आहेत. तर आपल्याला या ठिकाणी मी हे सांगू इच्छितो की प्र फक्त वनस्पतीचा उपयोग आपण आरोग्यासाठी कसा घेतला पाहिजे. आपण कोरोनाच्या काळात पाहिलेलं आहे, ऑक्सिजन घेण्यासाठी आपल्याला काय काळ होत होता, किती पैसे लागत होते. तर झाडांना वाचवणे, झाडाचं संगोपन करणे, झाडं लावणे आणि त्याचा दीर्घकाळ संगोपन कसं करता येईल, जसं आपण माणसाचा वाढदिवस साजरा करतो तसं कमीत कमी झाडांचा तीन वर्ष तरी साजरा केला पाहिजे. या ठिकाणी एवढं सांगून आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम.
तेजो असि तेजोमयि मयि देहि. ॐ वीर्यमसि वीर्यं मयि देहि. ॐ बलमसि बलं मयि देहि. ॐ ओजोऽसि ओजमयि देहि.
सरका बाजूला सरका.
ॐ मन्युरसि मन्युर्मयि देहि. ॐ सहो असि सहो मयि देहि. ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्.